तर मैत्रिणींनो, मुलांच्या टिफिनसाठी काही नसलं, भाजीला काही नसलं की काय बनवावं हा प्रश्न पडतो ना, तर चला आता आपण बनवूया मक्याचा पौष्टिक असा पराठा. पावसाळ्यामध्ये भरपूर मिळणारे मका याचा आपण आहारामध्ये भरपूर समावेश केला पाहिजे. तर मक्याचे दाणे स्वच्छ धुवून त्यानंतर थोडे उकडवून घेतले. त्यानंतर एका छोट्या खलबत्त्यामध्ये मी अद्रक आणि हिरव्या मिरच्या ठेचून घेत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याची मिक्सरमध्ये पेस्ट सुद्धा करू शकता. आणि एक गाजर सुद्धा मी याचे छिलके काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. गाजर आपल्याला किसून घ्यायचं आहे. कोथिंबीर सुद्धा आपल्याला बारीक चिरून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ता सुद्धा इथे टाकू शकता. हे बघा, बॉईल केलेले कॉर्न आहेत, मी एका चाळणीमध्ये गाळून घेत आहे. त्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये थोडे जाडसर बारीक करायचे आहेत. एकदम याची पेस्ट करायची नाही आहे आपल्याला. आणि हे बारीक करताना यामध्ये पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. हे बघा, मी जाडसर इथे बारीक करून घेतलेलं आहे. चला आता आपण फोडणी देऊया. तर एका पॅनमध्ये तेल गरम केलं आणि आपण जे अद्रक हिरव्या मिरच्या ठेचलेलं होतं ते यामध्ये टाकलं. अर्धा छोटा चम्मच जिरा टाकला. घरच्या साहित्यामध्ये पौष्टिक असा आपण पराठा इथे तयार करणार आहोत. तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं. हे परतून झालं की आपण इथे बाकीचे साहित्य टाकूया. तर इथे टाकत आहे मी थोडीशी हळद, अर्धा छोटा चम्मच जिरा पावडर, थोडं चवीनुसार मीठ, त्यानंतर थोडं हिंग. हिरव्या मिरच्या यामध्ये टाकल्या आहेत त्यामुळे मी इथे लाल तिखटाचा वापर करत नाही आहे. थोडा गरम मसाला सुद्धा इथे ॲड केला, थोडी काळ्या मिऱ्याची पूड आणि इथे मी टाकत आहे किसलेलं गाजर आणि कसुरी मेथी. छान असं मिक्स करून घ्यायचं. जर तुमच्याकडे पुदिना अवेलेबल असेल तर तुम्ही पुदिन्याची पानं इथे तोडून टाकू शकता. खूप छान टेस्ट येते आणि पौष्टिक सुद्धा होते. तर छान आता आपण हे वाफवून घेऊया. त्या अगोदर याच्यामध्ये आपण टाकूया कॉर्नची भरड आपण जी मिक्सरमध्ये केली होती. छान मिक्स करून घ्यायचं आणि एकदम मंद आचेवर पाणी न टाकता हे छान असं वाफवून घ्यायचं म्हणजे 3 ते 4 मिनिटं. तर आपले मका शिजत आहेत तेव्हापर्यंत आपण पीठ भिजवून घेऊया. गव्हाच्या पिठामध्ये मी भरपूर असे तीळ टाकलेले आहेत, पांढरे तीळ, आणि पाणी टाकून छान असं हे पीठ भिजवून घ्यायचं. जसं आपण नॉर्मल पोळ्या करण्याकरिता पीठ भिजवतो ना, त्याप्रमाणेच पीठ भिजवायचं आहे. तुम्ही पोळ्यांच्या पिठामध्ये मीठ टाकत असाल तर मीठ सुद्धा इथे टाका. आता पीठ भिजवून झालेलं आहे, 10 मिनिटासाठी झाकून ठेवूया. हे बघा, आपलं मिश्रण सुद्धा इथे अगदी तयार झालेलं आहे. हे बघा किती मस्त दिसत आहे आपलं हे मिश्रण. यामध्ये वरून थोडा लिंबाचा रस टाकायचा, खूप छान टेस्ट येते.
आणि जर तुम्हाला आंबट नको असेल तर तुम्ही लिंबाचा रस अवॉइड करू शकता. तर आपलं स्टफिंग तयार झालेलं आहे आणि पोळ्यांचं पीठसुद्धा एकदम छान असं सेट झालेलं आहे. आता आपण या पोळी थोडीशी छोटीशी एक पुरी लाटून घेऊया आणि यामध्ये स्टफिंग ॲड करूया. पॅक करून घ्यायचं, कळा छान दुमडून घ्यायचा आणि हे बघा हलक्या हाताने थोडंसं दाबून घ्यायचं, थोडं कोरडं पीठ लावायचं आणि हा पराठा हलक्या हाताने असा लाटून घ्यायचा. फार जास्त दाब द्यायचा नाही, नाहीतर पूर्ण स्टफिंग बाहेर येईल. आता तुम्हाला किती प्रमाणामध्ये मोठा पाहिजे त्या प्रमाणामध्ये पराठा लाटून घ्यायचा. मी मध्यम आकाराचा पराठा इथे लाटून घेतलेला आहे आणि तवासुद्धा गरम करण्याकरिता ठेवलेला आहे. तवा छान असा गरम झालेला आहे. वरून थोडं मी तेल किंवा तूप, बटर काहीही तुमच्या आवडीप्रमाणे, तुमच्या मुलांना जे आवडेल त्याप्रमाणे तुम्ही टाकून तेल, तूप, बटरमध्ये छान असा खरपूस भाजून घ्यायचा पराठा. आणि या पराठ्यासोबत तुम्हाला कोणत्याही चटणीची आवश्यकता नाही, कोणत्या भाजीची आवश्यकता नाही आहे. इतका छान पराठा लागतो खायला सुद्धा आणि पौष्टिक सुद्धा आहे. तर हे बघा गरमागरम पराठा तयार.